Shri Swami Samarth. शुभ गुरुवार सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग तर तुम्हाला माहितीच आहे आपला कशाचे असतात, ते काही सरप्राईज वगैरे असं काही नाही आहे. पण आजचा ब्लॉग असा खूप म्हणजे खूप छान आणि भन्नाट, तुम्हाला सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडणारा आहे. तर ते का मी सांगते तुम्हाला आता. तर आज आपण ब्लॉग बनवणार आहोत थेट शेतामधून. आता मी जर तुम्हाला इथे बसलेली दिसले असेल, पण तो ब्लॉग आधीच शूट केलेला आहे आणि तो आपण थेट म्हणजे थेट आपण शेतातून ब्लॉग घेतलेला आहे. आणि तो कोणाचा आहे, कसा आहे, मी तुम्हाला पुढे सांगेलच. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तरी काय हा ब्लॉग काय असा म्हणजे माझा नाही आहे, पण तिथे जे मी मराठवाड्यामध्ये जसं मराठवाड्यात कसं खारं वांगं बनवतात त्याची तुम्हाला मी ही रेसिपी सांगणार आहे आणि तुम्हाला भरपूर आवडणार आहे. तर मी गावी गेली होते ना, तर तिथे आजी होती, त्या आजींच्या शेतातला हा ब्लॉग आहे. तर आमच्या शेजारचीच असत आहे ती आजी. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. सगळं संपूर्ण ब्लॉग त्यांनीच बनवलेला आहे, फक्त मी शूट केलेला आहे. आणि मला असं वाटलं की तुम्हाला सांगावं का हा तुमच्यासुद्धा उपयोगी पडेल. मस्त अशी छान, तुम्ही कधी गावी गेलात किंवा असं गेलं तर तुम्ही बनवू शकाल. असं खूप खारं वांगं इतकं छान, इतकं भन्नाट, चवीला तरी असं होतं की विचारू नका. अजूनही माझ्या जिभेवरती चव रेंगाळते. असं मला वाटतं की मी ट्रायसुद्धा केलं घरी, माझासुद्धा ब्लॉग मी लवकरच अपलोड करेल. पण हा आधी तुम्ही हा असा आजीच्या असं ह्याच्यावरून थेट शेतातून सगळं जो मसालासुद्धा आहे ना, कोथिंबीर वगैरे, लसणाची पात वगैरे तुम्ही ब्लॉगमध्ये बघाच, तुम्हाला दिसेलसुद्धा. पण एवढा खूप म्हणजे खूप भन्नाट असा ब्लॉग तुम्ही बघा, ब्लॉग कंटिन्यू करा. आता रेसिपीला सुरुवात करूया, चला.
तर गाईज आता आपण आलेलो आहे इथे शेतामध्ये. तर बघा इथे वांगी थेट शेतातून तोडून घेणार आहे. जसं मी तुम्हाला बोलले, थंबनेलवरून सुद्धा तुम्हाला कळलं असेल. तर बघा मस्त अशी छोटी छोटी आणि अशी गावठी वांगी आहेत, बघा तुम्ही इथे. आणि आलंसुद्धा आहे, त्याचा आपण वापर करणार आहोत. इथे बघा शेतात चूल केलेली आहे झाडाच्या खाली. इकडे लसूण दिसत आहे तुम्हाला, शेंगदाणे आता टाकलेले आहेत आपण भाजायला. ते बघा एकदम हिरवीगार लसणाची पात आहे, कोथिंबीर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत आहे. त्या सगळं आता आजी याचा वापर करणार आहेत. आणि हे बघा असं पाटावरवंटा धुवून घेतलेला आहे, त्याच्यावरती शेंगदाणे वाटलेले आहेत, खोबरंसुद्धा ह्याच्यावरतीच वाळून घेतले. लसूण घेतलेला आहे, रानातलाच गड्डा आहे, उचलून घेतलेला आहे आणि लसणाच्या पातीचा सुद्धा इथे वापर करणार आहे आजी. बघा तुम्ही, आता आपण खारं वांगं बनवणार आहे, त्याच्यामुळे आपण चटणीचा वापर न करता हिरव्या मिरचीचा वापर करणार आहे. आणि इथे बघा ह्या जी कोथिंबीर आहे ती इतकी मस्त कोथिंबीर बघा, हिरवी हिरवी गार अशी धुवून मस्त अशी ती आजी कोथिंबीरचं सुद्धा वाटण करणार आहे. बारीक होण्यासाठी मीठ जिरे टाकलेले आहेत. असं मस्त पाट्यावरचं तुम्हाला आवडेल, तुम्ही नक्की गावी गेल्यानंतर ट्राय करा. तर सगळं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि वांगी बघा कशा पद्धतीने ते चिरतायत, आपण सुद्धा कसे चिरतो असे पूर्ण थोडंसं देठ ठेवतायत आणि काठी पूर्ण काढून घेतलेले आहेत. आणि वांग्यामध्ये असं अख्खं वांगं चिरायचं आहे, जसं आपण भरले वांगे वगैरे करतो तसंच असं चिरून घ्यायचं आहे. वांगं काळं पडू नये म्हणून आपण पाण्यात टाकलेलं आहे आणि थोडीशी माती वगैरे धुवून घ्यायची आहे. कोणतीही भाजी आपण धुवूनच वापरतो. तर बघा इकडे हळद टाकलेली आहे. मसाला तर अगदी तुम्ही बघितलास किती थोडा आणि किती सिंपल असा एकदम, आणि त्याची चव बघा आता ते पाट्यावरती वाटल्यामुळे चव बघा त्याची. अशा पद्धतीने वांगी भरून घेतलेले आहेत. इकडे आता कढई ठेवायची आहे आपल्याला. आणि तुम्ही असं शेतात वगैरे करता का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी तुम्हाला आजीची रेसिपी आवडली असेल तर एक कमेंट आजीसाठी करा. असं बघा पात बारीक चिरून घेतलेली आहे, खूप छान लागतं. माझी आईसुद्धा करायची, पण आम्ही घरी बनवायचो. तर मी गावी गेली तर नक्की गावाला जाऊन ट्राय करणार आहे. बघा तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही ओतू शकता, कमी जास्त करू शकता. तुम्हाला रस्सा पाहिजे असेल तर वांगे शिजण्यापुरतं तुम्ही, आता हे जास्त पाणी करणार नाही आहे, तर या वांगी शिजेपर्यंत आटळून येणार आहे. तर बघू शकता तुम्ही इथं कसं रबरबीत असं त्यांच्या भाषेमध्ये रबरबीत असं वांगं आपलं तयार आहे. वांग्याचा कलरसुद्धा बघा आणि खूप खूप चविष्ट बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता तुम्ही, इतकं छान आणि दिसतंय तरी किती सुंदर बघा तुम्ही, असं बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर तुम्ही नक्की नक्की रेसिपी ट्राय करा.
तर गाईज ब्लॉग कसा वाटला आहे असं मी विचारणारच नाही आहे, कारण हा ब्लॉग सगळ्यांना खूप म्हणजे खूप आवडणार आहे, मला माहिती आहे. आणि जे जे आपले कोकणातले मराठवाड्यातले लोक आहेत त्यांना तरी हे रेसिपी माहितीच असली पाहिजे, जे नवनवीन आहेत त्यांना शेतात. आणि तुम्ही असं नाही आहे की त्यांनीच हा ब्लॉग बनवला पाहिजे, आपण सुद्धा गावी गेल्यानंतर नक्की ट्राय करा. जे इकडे राहतात मुंबईला वगैरे, मुंबई पुण्या इकडे तिकडे बाहेर राहतात त्यांच्यासाठी खूप त्यांना असेलच. तर चॅनलवर नवीन असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा, जसं काही सगळ्यांना समजेल हे करेल. चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.